नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लास्ट टाइम तुम्हाला म्हटल्याप्रमाणे Telegram मी तुम्हाला सांगितलं होतं की पुरवठा निरीक्षकची शेड्यूल येणार, आलं शेड्यूल आलेलं आहे, एक्झामची डेट आली आहे. तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीचं डेट शेड्यूल सांगितलं, त्यानुसार तुम्हाला पुरवठा निरीक्षकचं कधी येणार हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. सो त्यानुसार आलेलं आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून तुमचे शेड्यूल चालू होत आहे. सो लक्षात घ्या, आपण फॉर्म भरला आहे, जे पुरवठा निरीक्षक असतील किंवा उच्चस्तर लिपिक दोघांसाठीचे शेड्यूल आलंय. आता तुम्हाला माहिती आहे सिलेबस काय वगैरे. बिफोर that ignite अकॅडमीकडे नेहमीप्रमाणे गट ब गट क ची ॲड परत येणार बघा, ह्या महिन्यात ही पण ॲड येणार आहे, मोठी ॲड असणार आहे, मोठ्या प्रमाणात ॲड. गट ब गट क ची तयारी करत असाल तर लगेच ignite academy बरोबर लगेच तयारीला लागा. ignite अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट सुरुवात करा. शंका वाटली तर कॉल करा. हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला करायचे बघा, चार सब्जेक्ट आहे पुरवठा निरीक्षकासाठी, चार सब्जेक्ट आहे, मराठी पंचवीस, इंग्लिश पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित पंचवीस. हे सगळे टॉपिक आहे, ऑलरेडी तुम्हाला मी सांगितले, एकदा बघून घ्या. अभ्यास बऱ्या प्रमाणात तुमचा झालेला आहे. हे दोन विषय तर तुमचे सगळ्यांचे झाले. कोणते दोन हे विषय तर हे दोन तीन ह्या विषयात थोडासा तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. इथेच लोक मार खाताय. आता जिल्हा न्यायालयावर झाली, इथेच मार खाल्लाय, इथेच कमी मार्क पडताय. सो याच्यावरती अजून काही जर तुम्हाला रिव्हिजन द्यायची गरज असेल तर आपण अंतिम प्रहारमध्ये परत याचे रिव्हिजन चालू करतोय. ते व्हिडिओ बघायला विसरू नका. तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओतून तुम्हाला मी डेफिनेटली सांगतो तुमचे चार ते पाच कमीत कमी मार्क वाढल्याशिवाय राहणार नाही. सो अंतिम प्रहार बघा, तो चालू करू आपण. हे फॉर्म भरले बघा तुम्ही, एकतीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरले होते आणि आता याचं शेड्यूल आलंय बघा. याची शेड्यूल आलंय म्हणजे काय, पुरवठा निरीक्षकाचा डेट आलाय सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी, तीन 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 सतरा मध्ये. आणि शेवटचं उच्चस्तर लिपिक एकोणतीस फेब्रुवारी एकच सत्रामध्ये होणार आहे. असे टोटल किती दहा सत्र आहे, म्हणजे पुरवठा निरीक्षकासाठी नऊ सत्र आहे आणि लिपिकसाठी एक सत्र, दहा सत्रामध्ये ही एक्झाम होणार आहे. आता मग तुमचं Hall Ticket कधी येणार आहे? एक्झामची डेट जी असेल तिच्या किती सात दिवस अगोदर. फॉर एक्झाम्पल सव्वीस तारखेला तुमची एक्झाम आहे, तुमचं Hall Ticket किती सात दिवस अगोदर, मग साधारणतः एकोणावीस तारखेपासून चालू होईल. एकोणावीस फेब्रुवारीला तुम्हाला Hall Ticket येईल. त्याच्यानंतर काय, एखाद्याचं सत्तावीस तारखेला आहे, त्याचं कधी येईल मग वीस तारखेपर्यंत येईल. एखाद्याचं अठ्ठावीसला आहे, त्याचं एकवीसला येईल, याचं एकोणतीसला असेल तर बावीसला येईल. सो Hall Ticket येतील तेव्हा येतील, फायनल येणार आहे, कुठे येणार आहे, काय येणार आहे, याच्या सगळ्या लिंक पण त्यांनी इथे दिलेलं बघा. प्रवेशपत्राच्या विभागाचे या संकेतस्थळावर तुम्हाला मिळणार आहे काय, Mahafood dot G O V dot in, काय Mahafood dot G O V dot in, हे सगळे लिंक आहे ना तुम्हाला Telegram टाकवलंय. सो Telegram बघत चला, Telegram खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथे जा, ते सगळी माहिती टाकत असतो, डेलीची अपडेट टाकत असतो. संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर आज दिवसभरात काय अपडेट तेवढं बघितलं तरी चालतंय. कंटिन्यू बघत बसू नका, कंटिन्यू बघू पण नका, मी ह्या मताचा नाही, पण संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर तेवढं चेक करा की अपडेट काय काय आलाय. किंवा युट्यूबला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे सर लगेच लगेच बघायची गरज नाही. तुम्ही संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर फक्त एकदा चेक करा युट्यूबला काय अपडेट आलेली आहे, सरांनी काय माहिती दिली का, ignite academy ची काय माहिती आहे का, हे जस्ट चेक करा. सो तुमचा डेट आलेला आहे, अभ्यास तुमचा चांगला झालेला असेलच, नो डाऊट. सो तयारीत राहा, Hall Ticket तुमचे सात दिवस अगोदर मिळणार आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.